नमस्कार मंडळी, आता तुम्ही बघत आहात की आपल्या या जी सोयाबीनची जी शेती आहे, या शेतीमध्ये आता सध्या आपली मल्टीव्हिटॅमिनची फवारणी सध्या चालू आहे. तर हे जे सोयाबीन तुम्हाला आता हे हरित क्रांतीचं दिसत आहे, हे सोयाबीन तकरीबन आपण घालून आता एक 28 दिवस ते 30 दिवस झालेले आहेत. आणि आता शेताचं पीक तुम्ही सध्या बघत असाल की चांगल्या प्रकारे याची ग्रोथ झालेली आहे. आणि ह्या पिकासाठी आम्ही मल्टीव्हिटॅमिन वापरलेलं आहे, एक मल्टी ग्रोथ वापरलेला आहे आणि परत हरिता गोल्ड वापरलेला आहे आणि ट्रॅक इमॅटिन बेन्झोट 5% जे वापरलेलं आहे. ह्याच्यामुळं पिकात फारसा फरक दिसत आहे, भरपूर दिसत आहे. तुम्ही बाजूचं सोयाबीन बघत आहात आणि ह्या सोयाबीनचा जर तुम्हाला हिरवागारपणा दिसत आहे, हा चांगल्या प्रकारे दिसत आहे आणि याची ग्रोथ देखील चांगल्या प्रकारे झालेली आहे. तरी तुम्ही ज्यावेळी सोयाबीन घालता, त्याची जोपासणी करता आणि ह्याला हे एक 25 दिवसानंतर हा तुम्ही डोसचा वापर करा. ह्या डोसचा जर वापर केल्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे याला हिरवापणा येईल. आणि आता बघा, ह्याला तुम्ही फुले देखील चांगल्या प्रकारे सुटलेले आहेत. अशा प्रकारची जी ग्रोथ आहे या औषधामुळे आपल्याला ह्या शेतामध्ये बघायला मिळत आहे. तरी तुम्ही अशा प्रकारे मी छोटे छोटे व्हिडिओ बघतो, बनवतो, हे तुम्ही बघा आणि आपल्या शेतामध्ये थोडाफार बदल करून घ्या. आणि जर तुम्हाला वाटेल तर याला थोडंसं शेअर करा आणि एखादं लाईक देखील द्या. नमस्कार.